बरेच दिवस झाले आपलं फिर फिर फिरतोय.
तिट्यार इले.
त्याका हय जेवण कर, थंय जेवण कर, कोणच्या लग्नाक जा, कोणच्या फळाक जा.
तिट्यावर सोबत खूप माणसं सुरग्या
आपलं हे डावून घेतोय आणि आपलं ढवळ ढवळ ढवळ.
नाटका घेतली.
मला काय माहिती, किती जरी माणसं येईल नाही, जेवण कमी पडत देणार नाही मी. फक्त माका आधी सांगायचा इतकी माणसं येत हो. पण झाला कसा माहिती, माझ्या आजाबांच्या बाजूने ह्याच चालला. आजान माझ्या केल्या आणि माझ्या बापाशीन केल्या आणि आता मी या केलं. आणि जेवणा करता करता लगीन करताच माझा रावला. लगीन बिगीन काय माझा व्हायचा कशा होय. आचार्य पोरा कोण घेतला, आचार्य कोण पोर घेतला नाही. पण झाला कसा माहिता, आया माझी मोठी हुशार होती, जरी म्हातारी असूनही हुशार होती. म्हाताऱ्याने काय केलं माहिता, ती समजली आता बोला कोण पोर घेतला नाही. पण आईन माझ्या काय केलं माझ्या भावाकडे शब्द टाकल्या. भावाक सांगल्यात, गोपाळा रे तुझा पोर माझ्या पोरांनी पावले पण चालू करूया कसा तरी वाईट म्हणा असला तरी. शेवट कसा माहिता, मला गावलंय आणि मामाचा पोर केलं. तेव्हा खरं सांगते, मामाचा पोर मग कोणी करू नको, लगीन करू ते असलाच तो. हा खरा सांगते आई शपथ, मामाचा पोर कोणी केल्यान की मला गावलं समजायचो. मी गावलंय माझ्यापासून तुमका सांगतो. ऐकला, मामाचा पोर केलं, लगीन झाला, काय बोलासारख्या नाही, वाईट बोला गेलं, सुटला काय मायाला सुटला. आता माका सांगा ठैरा मामाक मी काय बोलतो आणि मामी काय सांगतलं? सगळं बोलायचं तर मामी घराकडे येले आवशी एवढा ह्या वाणान. आता आवशीक बोला का मामा बोला? शेवट काय केलंय, लगीन केलंय, पण खरोखर मला गावलंय. देवाक सांगलोय बरा केलं लगीन सुद्धा काय आणि तसं नाही, वयान नाही होत, वयान नाही नाही 40 वर्षात चालू होती आता. ऐकला, 40 वर्षात लगीन केलंय, वयान मोठं नाही होतंय मी, पण औषधीसाठी केलं. आणि 50 वर्ष आता माका सांगा, 40 वर्ष लगीन केलंय तर पोरा माका म्हणतली काय का सांगा? पोरा काय म्हणतली, बापूस म्हणतली का आजो म्हणतली? तरी पण हरकत नाही. देवाक सांगले का असा तर असा लगीन केलंय पण झाला काय पोर काय नाही. मामाचा अक्षर माझ्यावर बसलो, माका पोर नाही दोन नाही, शेवट कंटाळलोय आणि म्हटलं खंयतरी जाऊन जीव देतलो. जीव देव जाते तर भीती वाटायला लागली, मेलं इथं आता जीव देताना म्हणजे मरतलो. तसं पाठी इलय, म्हटलं जीव द्यायचो नाही. ऐकणार काय दबा तितके दिवस आपलं मामा ठेव जमाती केली ढवळायचा एकदा मेला काय गेला, पण झाला कसा? खरोखरच जीव देऊ जातले देवतले आता नदीच्या किनाऱ्या गेल्या गेल्या पोरग्या पंचा गावला बिचारान कोणी टाकलेल्या आणि काय माय त्या पोरग्यात घेतलंय, घराकडे आणलंय आणि लो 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 करून पोराक नानाचा मोठा केलोय. पण झाला काय? पोर माका ऐकत नाही, पोर माका ऐकत नाही. काय बोला गेलाय का अंगात रव रव धावता. कारण नानाचा मोठा केलाय, व्हाया नको मी दिलोय. आता काय माहित आहे पोरांची काय गंमत खरी नाही. तेव्हा ह्या पोर मला योग झाला, दर गेला गेला, आता सुटला. नाही तर पोराचं कपाळ फोडून मार टाकलं. फक्त तुझे ओ चढवा, ओ जगलिया, ओ बापू, फटक्या गावला खरी गेला की काय? ओ जगलिया, आता करतला काय या पोराचा? फक्त या काही नाही, ह्या बाजून नाही, ह्या बाजून नाही. मला काय घाटल्या गावला की काय? तलावात गावला म्हणून चला या पोर. ओ चढवा,
अहो बाबा, अहो बाबा, बाबा, अहो बाबा, बाबा, आई, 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 बाबा, आई, दादा, अरे दादा, अरे दादा, अरे भाऊ,
काय तो दादा पुढे येऊ हाड मारून टाकीन. खयतो भाऊ,
बाबा, बाबा रागवू नका, अहो रागवू नका, हात जोडते तुम्हाला.
खयतो भाऊ तो भाऊक नाही तर खाऊ दिलंय. खयतो भाऊ तो आणि दादा आणि खयतो आणि खाय
अहो बाबा, अहो आल्यानंतर पाहिला लागायला हात तुमचा झाला. त्याच वेळी आई भाई असा कोण आहे या क्षणाला मला आठवण दिली म्हणून हात मारले.
माका भियालं, माका भियालं.
हा बाबा,
मग इतके दिवस भियाला असता तर असा झाला नसता होतं
अरे बाबा, एवढे माझ्यावर राग दिसला कशाकरिता?
कशा माका काय सांगलं, काय सांगलं?
हा काय
ऐकलं जेवण करूक जाशे तर मी येतलंय, मिरची कापून देतलं, कांदो कापून देतलं, बटाटे
बाबा आलं लक्षात, म्हणजे माझ्यावर तुमचा राग आहे.
त्यासाठी काम करू गया बसान खाऊ का वाटाला.
वेळोवर इथं आलं नाही, आजूबाजूला पाहिला मी कुठेही याचा अंदाज आपण घेतलाच नाही आणि म्हणून माझ्यावर राग धरला, लाडाने राग तुमचा झाला.
हा मग म्हणजे सुटलं म्हणून खय गेलं खय काय
अहो बाबा, मी कुठेही गेली नव्हती, इथंच होती. बाबा मिरची, बाबा
बाबा
अहो बाबा कांदे, हो नाही बाबा,
बाबा काने नाकार मारून देतो काय उभा बाबा काने बाबा मिरची.
अहो नाही तसं म्हणायचं नाही. अहो बाबा तसं म्हणायचं नाही बाबा. मिरची, कांदे आणि कोथिंबीर हे मी शोधत होती.
हा म्हणजे खय ठेवलंय ते बघित होतो.
हा म्हणून मला विलंब झाला.
हो पण खरा सांगले माऊली कित्याक बनवलंय माहिती आणि लाकडं फिराचा
हो काय? हा कशासाठी बाबा मला सांगा, त्या भगवतीच्या मंदिरात मोठा उत्सव आहे आणि त्या उत्सवात भोजनाची जय्यत तयारी आमच्या मातीवर आहे.
मी जेवण करणार.
माहिती आहे ना आपला व्यवसाय काय? भक्तांना भाविकांना भोजन बनवावं आणि साऱ्या भक्तांना भोजन द्यावं हा आमचा व्यवसाय आहे. बाबा मी तरी गरीब घरात माझा लग्न, गरीब घरात माझा जन्म झाला तरी सुद्धा बाबा मला खंत नाही, मला केव्हाच खंत नाही बाबा.
फायदा हा भिया नको बाबा, तुझ्यासाठी काय पण करूक तयार आहे. तू भिया येता ना मी जितो असेल तो भयाचा ना,
काय माझ्या करिता वाटल ते करणार बाबा.
फक्त माझा काम तू ऐका होय.
आले लक्षात बाबा. आतापर्यंत जरी माझा जन्म झाला आणि गरीब घरात जन्माला आली तरी सुद्धा काही जीवनात कमी नाही, सारखे मला प्राप्त होत आहे.
भिया नको. हो आमच्याकडे बरेचसे माणूस माका काही कमी पडाक देवते ना, फक्त मी सांगते त्याचा जेवण करून माझ्याकडे तुका येऊ काय.
होणार काय? बरोबर आहे. उद्या मोठा उत्सव आहे, त्या उत्सवात आपल्याला जायला हवाय.
हा मला माणसा किती तू येऊ दे, जेवण करूक लागलंय का किती ती माणसं येऊ दे.
काय? ओ बाबा,
हो माझ्या हातात त्यांनी सामाना खाल्या
अहो थांबा, काही पण बोलू नका. मला सांगा, ज्या उत्सवात भाविक भक्तांना येणार आहे, पण मला सांगा जास्त भाविक भक्त आले तर भोजन कसं देणार?
किती देव कसा म्हणजे अगो माका तू विचारता कसा म्हणून, फक्त थैल्या लोकांना सांगान ठेवतो.
म्हणजे हा काय काय
माणसा जेवणाक वाढली, डाळ कमी पडली, फक्त जवळ पाणी आणि मीठ ठेवा, पाणी आणि मीठ ठेवा, यांना कळशीभर खा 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 भात.
हा हा काय? हो म्हणजे साऱ्या भक्तांना भोजन पुरणार नाही.
मग मला कसं माहित आहे, माझ्या हातात ज्यांनी सामारा खाल्या, ज्यांनी माझ्या हातचा सामारा खाल्या 2-3 दिवस घरात बसणार नाही.
हा बरं आहे
तो ऐकलं असा मी सामारा करतो.
बाबा, पण काय असं बाबा मला सांगा, तुमच्या पोटी जन्माला आले ना, खरंच मी धन्यवान आहे.
हा
कारण जरी गरीब घरात जन्म झाला असेल तरी जीवनात काही कमी नाही.
होय तर
पण आतापर्यंत तुमच्याकडे काहीच मागितलं नाही मी.
म्हणजे आता
आता मात्र मी मागणार आहे, मला हवंय.
काय का काय का तो हयाचा माग म्हणून सांगले मी परत परत काय विचारतो.
हा द्याल द्याल काय सांगा? काय जे हवं तर हुकमा पहा बसा म्हणते.
बसाल मागतो बसाल माग.
हा बसा. खरं आहे बाबा, जे मागणार आहे मला हवंय.
काय व्हायचा माग रोमो पडतोय काय तर माग.
या तुम्ही मग बाबा, आता या क्षणात मी तुमच्यावर मागणार आहे, हेच मला द्यायचं.
अरे वा वा वा, काय तर मागता सांगले काय व्हायचा देतो.
असं खरंच आता मात्र समाधान झालं. मग ऐका काय मागताय ते. चरणी सेवा अर्पिते
बिया नको.
शुभवर मज यावा. चरणी सेवा अर्पिते शुभवर चरणी सेवा अर्पिते शुभवर
बिया नको.
बाबा
माझाच वाट पाहिजे.
नाही बाबा चरण माझ्या घडसावा.
अगं,
चरण माझ्या, चरण माझ्या, चरण माझ्या घडसावा. चरणी सेवा अर्पिते आता शुभवर मज यावा. चरणी सेवा अर्पिते आता शुभवर
होय होय, माझाच वाट, माझाच वाट. ऐकलं हो.
सेवा अर्पिते
वा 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 वा, मला खरोखर ऐकलं.
माझ्या गुणे वाईन तुझ्या चरणी वाईन वाईन
अरे मी ते काढते पण लागले.
वाईन तुझ्या चरणी चरणी सेवा अर्पिते
होणार होय.
सेवा बाबा, जे मला हवंय ना ते मला प्राप्त होते. पण बाबा, मला सांगा, मला एकच सांगायचं आहे, आतापर्यंत जीवनात काही सुद्धा कमी नाही आणि असं असताना आपल्याला मोठी जबाबदारी आहे, ती माझ्या जवळ पूर्ण करायला हवी.
हा, ह्या मात्र लक्षात बरायला नाही.
हो ना? मग बाबा, केव्हा जायचं, कोणी जायचं हे तुम्ही सांगायला हवं.
पण मी सांगतो, पण लक्षात एकच ठेव, काही सांगतो नाही. काय समोर दिसणार देवळात थंय जाऊन जेवण करू का?
हा
जेवण मी करतले, फक्त मिरची कांदे बिंदे कापून जाऊचा काम तू करायचा आणि फक्त पुढे तर ती पाठून असं फिरायचं.
मग बाबा, असं असेल मग लवकरात लवकर तिथवर मी जाते, लवकर यायला हवंय.
आता एका कामाचं खालची मान खाली आणि वरची मान वरती,
येते बाबा, येते लवकर, लवकरात लवकर येते.
होय होय होय,
तुम्ही यायला हवंय. यायला हवंय. बाबा येते,
होय होय,
बाबा येते म्हणते. अहो येते, हो बाबा येते म्हणते.
होय होय. सगळ्या माझा फुलच्या कापसा भळवल्या, पण जाऊ दे. माझं बरं सांगते तुमका, माझं गरीब घराण्यात झालो, जन्म झालो, एकदम मी भिकारी आता, पण पोराचं लगीन मात्र करतलंय राजा बरोबर किंवा श्रीमंत माणसा बरोबर. सगळं बसायचं.